आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
संग्राम देशमुख यांचा पलूस तालुक्यातील कार्यकर्त्यांशी संवाद. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्राम देशमुख यांनी विधानसभा निवडणुकीनंतर प्रथमच पलूस तालुक्यातील दुधोंडी, किर्लोस्करवाडी, दह्यारी, तुपारी आदी गावातील कार्यकर्त्यांशी संवाद साधला. या दौऱ्यात त्यांनी कार्यकर्त्यांच्या घरी जाऊन भेटी घेतल्या, त्यांच्या समस्या व अडीअडचणी जाणून घेतल्या. गेल्या काही महिन्यांपासून राजकीय घडामोडींमध्ये व्यस्त असलेल्या संग्राम देशमुख यांनी या दौऱ्याच्या माध्यमातून आपल्या कार्यकर्त्यांशी पुन्हा संपर्क प्रस्थापित केला. त्यांनी पलूस तालुक्यातील दुधोंडी, किर्लोस्करवाडी, दह्यारी, तुपारी आदी गावांमध्ये जाऊन स्थानिक नेते, कार्यकर्ते आणि नागरिकांशी संवाद साधला. त्यांनी कार्यकर्त्यांचे आभार मानत त्यांच्या मेहनतीचं कौतुक केलं. संवादादरम्यान कार्यकर्त्यांनी स्थानिक प्रश्न आणि विकासाच्या संधीवर आपली मते मांडली. रस्ते, पाणीपुरवठा, शिक्षण आणि आरोग्यसेवा या संदर्भातील मागण्या या पुढे आणल्या. संग्राम देशमुख यांनी या समस्येकडे गांभीर्याने लक्ष देण्याचं आश्वासन दिलं. ग्रामपातळीवरील संघटन मजबूत करण्यासाठी कार्यकर्त्यांनी एकजूट राहावं असं आवाहनही त्यांनी केलं. जनतेची सेवा हीच खरी प्राथमिकता असून आगामी काळात विकास कामे अधिक वेगाने पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न राहील, असे त्यांनी नमूद केलं. महिलांनी पारंपरिक पद्धतीने औक्षण केलं. या दौऱ्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नवा उत्साह निर्माण झाला असून आगामी काळात तालुक्यातील राजकीय हालचालींना वेग येण्याची शक्यता आहे.